जय शिवराय मित्रांनो. राज्यातील आर्थिक विवंचनेत अडकलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा असलेला आणि संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेला एक महत्त्वाचा असा विषय म्हणजे शेतकरी कर्जमाफी. आणि या शेतकरी कर्जमाफीला कुठेतरी आता विरोधकाच्या माध्यमातून धार लावण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत बीडच्या सरपंचाच्या हत्याचं प्रकरण, परभणीमध्ये झालेलं संविधानाच्या विटंबनेचं प्रकरण, या सर्व गंभीर विषयामुळे आता शेतकऱ्यांचे विषय कुठंतरी या अधिवेशनामध्ये झाकले जात आहेत का, दाबले जात आहेत का, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली होती. त्या प्रकारचं वातावरण तापलेलं होतं. तशी चर्चा आता विधिमंडळामध्ये सुरू होती आणि या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या या प्रश्नाचं आता काय होणार हे सगळ्यांना, सर्व शेतकऱ्यांचं याच्याकडे लक्ष लागलेलं होतं. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आज झालेल्या कामकाजामध्ये राज्यपालाचं जे अभिभाषण आहे या अभिभाषणावरती चर्चा घेण्यात आली. याच्यामध्ये झालेल्या चर्चेच्या दरम्यान विरोधी पक्षाच्या माध्यमातून जोरदार हल्लाबोल करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की निवडणुकीपूर्वी देण्यात आलेल्या घोषणापत्रामध्ये, वचननाम्यामध्ये शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सरसकट 3 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी केली जाईल आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये याच्या संदर्भातील निर्णय घेतला जाईल, अशा प्रकारचे वारंवार या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. आणि या पार्श्वभूमीवरती आता हा निर्णय कधी होणार, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार का आणि जर दिली जाणार असेल तर या अभिभाषणामध्ये त्याचा उल्लेख का करण्यात आला नाही, अशा प्रकारचे प्रश्न विजय वडेट्टीवार यांच्या माध्यमातून उचलण्यात आलेले आहेत. मित्रांनो, एकंदरीत सध्याची परिस्थिती जर आपण पाहिलं तर गेल्या कर्जमाफीपासून आत्तापर्यंत म्हणजे 2019 ते 2024 या कालावधीमध्ये अनेक शेतकऱ्यांकडे थकीत कर्ज निर्माण झालेले आहेत. याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचं नवजुनं करण्यात आलं, काही शेतकऱ्यांचे आपण पाहिलेलं आहे की त्याचं रिस्ट्रक्चरिंग करण्यात आलं, त्याच्यामुळे ते शेतकरी वगळून जे शेतकरी कर्जमाफीमध्ये बसू शकतात असे थकीत कर्ज असलेले 3 लाख रुपयापर्यंतचे जर कर्जमाफीसाठी शेतकरी घेतले तर साधारणपणे 16 लाखापेक्षा जास्त शेतकरी आणि 40,000 कोटी रुपयाचा निधी या कर्जमाफीसाठी लागू शकतो. मग अशा प्रकारच्या एवढ्या मोठ्या तरतुदी संदर्भात कुठेही चर्चा करण्यात आली नाही किंवा त्याचा उल्लेख करण्यात आला नाही, म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार का, हा शासनाने दिलेला शब्द पाळला जाणार का, हा एक प्रश्न आता विरोधी पक्षाच्या माध्यमातून उचलण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे हा शेतकऱ्याचा प्रश्न दाबला जाईल का किंवा दबला का किंवा त्याचा कोणी उल्लेख करेना, हा एक जो शेतकऱ्याला पडलेला प्रश्न होता आता तो कुठेतरी पुन्हा एकदा चर्चेत आला आणि आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही जोर पकडणार आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये सोलर योजना राबवली जात आहे. शेतकऱ्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात सोलर मिळावे अशी अपेक्षा आहे, कारण विजेचा लपंडाव, विजेची उपलब्धता नसणं, असलेले ट्रान्सफॉर्मर सदोष असणं, या सर्वांमुळे शेतकऱ्यांना सिंचन करता येत नाही. ज्या शेतकऱ्यांकडे सोलर आहेत त्यांचं दिवसा सिंचन चांगलं होतं. आता Maharashtra हा जरी solar pump योजना राबवण्यामध्ये नंबर 1 जरी असला तरी शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेलं उद्दिष्ट आणि काळाची गरज या दोन्ही बाबी पाहता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सोलर मिळणं अपेक्षित आहे. सोलरची योजना मोठ्या प्रमाणात राबवली जाते, शेतकरी मोठ्या प्रमाणात लाभार्थी म्हणून पात्र होत आहेत, परंतु सोलर लागत नाही, कारण याच्यामध्ये व्हेंडरचा जो कोटा आहे तो कोटा कमी आहे. व्हेंडर निवडण्यासाठी शेतकऱ्यांकडे ऑप्शन जास्त नाही.
अशा परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त व्हेंडर उपलब्ध करून देणं आणि याच्यासाठी पर्टिक्युलर अधिकारी वर्गाची नेमणूक करणं. आता आपण जर पाहिलं तर मेडाकडे ही योजना असताना काही अधिकारी याच्यासाठी मेडाचे उपलब्ध होते, परंतु आता महावितरणकडे योजना दिल्यामुळं नेमक्या योजनेचं काम कोणी पाहायचं हाच प्रश्न पडलेला आहे. त्याच्यासाठी वेगळे अधिकारी उपलब्ध नाहीत, शेतकऱ्यांच्या काही समस्या असतील तर त्याला उत्तरदायी कोणी नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ना शेतकऱ्यांना व्हेंडरच्या कंप्लेन असतील किंवा शेतकऱ्याला त्या योजनेच्या संदर्भातील कंप्लेन असतील, कागदपत्राची पूर्तता असेल, कुठं करायची आणि कोणाकडे करायची काही नाही आहे. याच पार्श्वभूमीवरती या योजनेसाठी स्वतंत्र अधिकारी वर्ग नेमावा अशा प्रकारची मागणी देखील आज या ठिकाणी दानवे साहेबांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तर हे दोन जे काही शेतकऱ्यांचे महत्त्वाचे असे प्रश्न आहेत ते आता विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये या ठिकाणी उचलण्यात आलेले आहेत आणि या प्रश्नाला जर अशीच चांगली धार दिली तर शासनाला नाईलाजानं कमीत कमी ही घोषणा किंवा याची तारीख किंवा याच्या संदर्भातील काहीतरी उत्तर तरी या ठिकाणी द्यावं लागणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर पुरवणी मागण्यामध्ये याच्या संदर्भातील काही मागणी सादर करण्यात आलेली नाही, राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये याच्याबद्दलचा काही उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळे किती जरी आता जोर लागला तरी शेतकऱ्यांचे कर्जमाफीचा विषय हा कॅबिनेटच्या निर्णयानंतर आणि येणाऱ्या बजेटनंतरच होईल हे मात्र आता चित्र या ठिकाणी स्पष्ट होत चाललेलं आहे. परंतु शासनानं शेतकऱ्यांची परिस्थिती जाणून घेणं गरजेचं आहे. जवळजवळ 1800 पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या आतापर्यंत आत्महत्या झालेल्या आहेत. गेली 2-3 वर्ष अतिशय हालाकीची गेलेली आहेत. या पार्श्वभूमीवरती लवकरात लवकर याच्या संदर्भातील काही घोषणा, याच्या संदर्भातील काही निर्णय घ्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांकडे जे काही वसुलीचा तगादा लावलेला आहे किंवा शेतकऱ्यांना जी एक मोठा भार या ठिकाणी दिसतोय तो तरी कुठंतरी थोडासा हलका होईल आणि पुढचे जे काही निर्णय असतील, म्हणजे समजा कर्ज भरायची का, बँकेला उत्तरं द्यायची का, भरायची नाही, तर हे सगळं तरी कुठंतरी एक क्लिअर होईल आणि त्या पार्श्वभूमीवरती काहीतरी हालचाली केल्या जातील. तर एक मोठा असा हा विषय आणि पुन्हा एकदा याला एक धार मिळाली, त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांमध्ये थोडंसं तरी एक धीराचं वातावरण निर्माण व्हायला तयार होणार आहे. प्रत्येकाच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे, सोशल मीडिया असेल, फेसबुक असेल, WhatsApp असेल, आपल्या राजकीय पुढाऱ्यांच्या समोर असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला निवेदनं देणं शक्य असेल त्या त्या ठिकाणी मागणी अशीच जोर लावून धरा, जेणेकरून शासनाला घोषणा केलेली karjmafi ही करावीच लागेल आणि लवकरात लवकर करावी लागेल. धन्यवाद.